सार्वजनिक आरोग्य विभाग, बाल महिला व बाल विकास विभाग या विभागाच्या चर्चांसाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात राज्य सरकारमध्ये आणि राज्य सरकारच्या यंत्रणेमार्फत कसा पैशाचा अपव्यय होतो, भ्रष्टाचार चालू आहे, याची काही उदाहरणं सभागृहासमोर मी मांडणार आहे. अध्यक्ष महोदय, मेगा इंजिनिअरिंग नावाची एक कंपनी आहे आणि अध्यक्ष महोदय, या Mega Engineering and Infracon Private Limited Hyderabad या कंपनीने सत्तारूढ पक्षाला जवळपास पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये हे इलेक्ट्रल बॉन्डमध्ये दिलेले आहेत. हे देशाला माहिती आहे, त्यामधल्या ह्याच्यात नावं आलेली. अध्यक्ष महोदय, या कंपनीला सातारा पंढरपूर महामार्गाचं जवळपास नऊशे बत्तीस कोटी रुपयाचं काम मिळालं आणि त्यासाठी कंपनीने गट क्रमांक सहाशे एकोणनव्वद मौजे निढळ तालुका खटाव इथं पाच हजार ब्रास गौण खनिज उत्पन्न उत्खनन करण्याची परवानगी मागितली. अध्यक्ष महोदय, उत्खनन किती केलं तर अध्यक्ष महोदय इकडे एक रॉड लावला पाहिजे, रॉड म्हणजे आमदारांनी पुढे यायचंच. पाच हजार ब्रासचं गौण खनिज उत्खनन करण्याची परवानगी दिलेली होती. अध्यक्ष महोदय, उत्खनन किती केलं तर दोन लाख पंचेचाळीस हजार ब्रास एवढं गौण खनिजाचं उत्खनन केलं. अध्यक्ष महोदय, खटावच्या तहसीलदाराने एकशे पाच कोटी एकसष्ट लाख एकोणनव्वद हजार दोनशे पस्तीसचा दंड ठोठवला. अध्यक्ष महोदय, प्रांताने दहिवडीच्या कंपनीने उत्खनन करताना पर्यावरण विभागाचा परवाना, वाहतूक परवाना, पास आणि खानपट्टा परवाना मंजूर ही असे नमूद करून तहसीलदार खटाव यांनी केलेली कारवाई योग्य आणि कायदेशीर आहे असा आदेश पारित केला. अध्यक्ष महोदय, त्यानंतर प्रांत खटावच्या विरोधी अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडे त्या कंपनीने अपील केलं आणि अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे गौण खनिज हा विषय शासनाने अप्पर जिल्हाधिकारी यांच्या कार्यकक्षेत विहित केलेला आहे. असं असताना जिल्हाधिकारी सातारा तत्कालीन यांनी सदर प्रकरणाची सुनावणी स्वतःकडे घेऊन त्यावर सुनावणी घेऊन नियमबाह्य आदेश पारित केले आणि अध्यक्ष महोदय, पहिला तर प्रश्न आहे की अशी काय इमर्जन्सी आणि एक वेगळी परिस्थिती होती की त्यांनी स्वतः सुनावणी घेतली, त्यामध्ये त्याचा काही हितसंबंध होता का हा प्रश्न आहे. पण अध्यक्ष महोदय, कंपनीनं सादर केलेल्या शपथपत्रात स्वतः एक लाख पंच्याऐंशी हजार ब्रासचे उत्खनन झाल्याचं ड्रोन सर्वेत दिसतंय हे मान्य स्वतःच केलंय. असं असताना दोन डिसेंबर बावीसला कलेक्टरने आदेश काय केला तर अध्यक्ष महोदय, असं त्यात आदेशात सहज लक्षात येतंय की त्यामध्ये गौण खनिजाच्या उत्खननासंबंधी कोणताही उल्लेख नाही. जिल्हाधिकारी सातारा यांनी महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार अधिनियम सहासष्ट प्रकरण बारा व तेरा मधल्या तरतुदीनुसार जमीन महसूल नियम सदुसष्ट यांचा मोगम उल्लेख करत कंपनीला हा सगळा दंड माफ केला. एकशे पाच कोटीचा दंड माफ केला, राज्य सरकारला माहितीच नाही. आणि त्यामुळं कोणत्या तरतुदीचा भंग कशा प्रकारे तहसीलदारांनी प्रांत केला हे पण कलेक्टरने ऑर्डर करताना लिहिलं नाही. नुसता मोगम, इसको माफ कर दिया उसको माफ कर दिया असं ते कलेक्टर आहेत. अध्यक्ष होते पूर्वीच्या कलेक्टर, सध्याच्या कलेक्टर बद्दल नाही म्हणत. एकंदरीतच या तत् प्रकरणात तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी काय स्वार्थ साधला, असे नियमबाह्य आदेश पारित करून कोणते लाभ प्राप्त करून गेला याची चौकशी राज्य सरकारने करावी अशी मंत्री महोदय आपल्याकडे आम्ही कळकळीनं आग्रहानं मागणी करतोय. अध्यक्ष महोदय, या सर्व प्रकरणाची चौकशी होऊन कारवाई करण्याच्या मागणीसाठी कारवाई सगळे कागदपत्रे आयुक्ताशी मी बोललो, हो, जाऊन आयुक्ताशी देखील बोललो. त्यामुळं आयुक्ताशी बोललेलो असताना आयुक्त म्हटले कारवाई करतो, पण त्या आयुक्ताने मी स्वतः गेले सहा महिने फॉलोअप करतोय, शेवटी नाईलाजानं आपल्यासमोर मांडतोय. अरुण आजबे नावाचा कार्यकर्ता मागच्या आठ दिवसापासून विभागीय आयुक्त कार्यालय इथं आता उपोषणाला बसलेला आहे, त्याची कोणती दखल घेतलेली नाही. मागील वर्षभरापर्यंत तो या प्रकरणात कारवाई करावी म्हणून तो पाठपुरावा करत होता. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारे महसूल बुडवणाऱ्या कंपनीलाच आता पुणे रिंग रोडचे दोन हजार सहाशे एकसष्ट कोटीचे आणि ठाणे बोरिवली दुहेरी बोगद्याचे चौदा हजार चारशे कोटी रुपयाचे आणि इतर काही कामं दिलेली आहेत. जो आपल्या सरकारला खड्डा पाडतोय त्याला परत वरनं तुम्ही कामं द्यायला लागलाय. कोणते हितसंबंध काम देणाऱ्या खात्याचे, तुमचा नाही म्हणत, काम देणाऱ्या खात्याचे कोणते हितसंबंध त्यात अडकलेले आहेत याचाही विचार करा. आणि सगळ्यात त्याचा मोठा टायटल त्याने काय हे केलंय तर इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये पैसे ऑलरेडी दिलेले आहेत, त्यामुळे त्याची वसुली करण्याचा, त्याचा मॅच करण्यासाठी, त्याची हे करण्यासाठी काय आहे का याचाही चौकशी अध्यक्ष महोदय करण्यात यावं.
अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, यासारख्या इतर कंपन्या आहेत त्यांची नावं काळ्या यादीत टाकायचं काम केलं पाहिजे आणि ज्या अधिकाऱ्यांनी हा दुरुपयोग आणि वेळ काढूपणा टाळाटाळ केला त्यांच्यावरही कारवाई केली पाहिजे. माता मराठीत एक म्हण आहे, म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सुखावता कामा नये. म्हणून अध्यक्ष महोदय, माझ्याकडे सगळे तपशील आहेत, ते घेऊन मी तुमचा वेळ घेत नाही, पाहिजे तर मी आपल्याला नंतर पाठवून देईन. अध्यक्ष महोदय, आपल्याच विभागात आणखीन एक मागेही मी याचा थोडासा उल्लेख केलेला होता. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे, आपण सगळ्याच देवस्थानाचा आदर करतो. अध्यक्ष महोदय, आमच्या सांगली जिल्ह्यात खानापूर तालुक्यात कसबे विटा येथील म्हसवड सिद्धदेव त्र्यंबके चौदा एकर, त्र्यंबकेश्वर देव सीताराम चंद्रदेव पाच हेक्टर, रेवण सिद्धदेव चार हेक्टर या चार देवस्थानाच्या जमिनी बळकावल्या गेलेल्या आहेत. मी मागे हे प्रकरण मला वाटतं मांडलेलं होतं. आपण मला आश्वासन दिलेलं की जयंतराव दोन महिन्यात याची चौकशी करू, याला एक वर्ष थांबलो. माझा तुमच्यावर फार मोठा विश्वास आहे आणि तुम्ही याच्यात एवढ्या मंत्रिमंडळात सगळ्यात कार्यक्षम आणि सगळ्या गोष्टी करणारे तुम्ही एकमेव आहात असा माझा अजूनही समज आहे. पण तुम्ही काय ऍक्शनच घेत नाही. ऍक्शन घेऊन तुम्ही त्यांच्यावर हे केलं पाहिजे. या जमिनी देवस्थान इनाम असल्याचं सर्व सर्व कागदपत्र उपलब्ध आहेत आणि देवाच्या जमिनी विकायला सुरुवात केली आहेत अध्यक्षमध्ये. दुसऱ्यांदा वर्ष दीड वर्षाने मी काढतोय अध्यक्षमध्ये. देव अस्तित्वात असून जमिनीचे उत्पन्न देवस्थानावर खर्च होते असा तहसीलदारांनी महसूल पुस्तकामध्ये शेरा दिलाय. श्रीमंत राजाराम मेटकरी व भाजपच्या स्थानिक आमदार जे आहेत त्यांनी कुलमुखत्यार पत्र करून घेऊन महसूल राज्यमंत्र्याच्या न्यायालयात असं खोटं कथन केलंय की या जमिनी देवस्थान नाहीत आणि या जमिनीवरच्या देवस्थान इनाम वर्गाचा शेरा कमी करण्यात यावा आणि जमिनीवरचा देवस्थानचा शेरा खोटे करून शेरा खोटे सांगून कमी करून घेतले. अध्यक्ष महोदय, एकोणीसशे पन्नासच्या आधी देशामध्ये अनेक देवस्थानं आहेत आणि या सर्व देवस्थानांना एक पर्याय होता संस्थानांना की काय करायचं भविष्य काळात, सरकारमध्ये सामील व्हायचं, शेजारच्या राज्यात जायचं, स्वतंत्र राहायचं, अशा अनेक प्रकारचे निर्णय करताना आपल्या संस्थानाचा कारभार हा जनतेकडे सोपवण्याचं काम हे औंधच्या संस्थानानं त्यावेळी केलं. अध्यक्ष महोदय, बाकीच्या सगळ्या गोष्टी घेऊन मी आपला वेळ घेत नाही, पण अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आपल्या औंध संस्थानामध्ये वेगवेगळ्या देवस्थानांना जमिनी इनाम दिल्या होत्या. या जमिनी इनाम दिल्याच्या संदाज उपलब्ध आहेत. या जमिनी देवस्थान इनाम असल्याची दोन सरकारी दरबारीच्या सगळ्या दस्तऐवजात आहे. ॲलिनेशन रजिस्टरला देखील याची याचा उल्लेख आहे. इतिहासातही असे दाखले आहेत. नगरपालिका विटा यांच्या जन्मशताब्दी ग्रंथ सभागृहात मी माझ्याकडे आहे, तो मी दाखवेन तुम्हाला.